प्रवीण यादव युवा शक्तीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गणराया सजावट स्पर्धेत लाटवडे येथील आविष्कार गजानन पाटील यांना प्रथम, तर खोचीच्या अक्षय गजानन वाघ यांना द्वितीय क्रमांक मिळाला. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मिणचे येथील सिल्वर कॅसल हॉटेलमध्ये उत्साहात पार पडला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देत विविध सजावट संकल्पना सादर करण्यात आला. पर्यावरणपूरक सजावट, सामाजिक संदेश देणाऱ्या थीम्स आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे स्पर्धेला विशेष रंगत आली. बक्षीस वितरण सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य मनीषा विजयसिंह माने, माजी सभापती प्रवीण यादव, युवा नेत्या शीतल यादव आदी उपस्थित होते. त्यांनी विजेत्या स्पर्धकांना गौरवचिन्ह, प्रमाणपत्र देत शुभेच्छा दिल्या. गणराया सजावट स्पर्धेत मिणचे येथील वर्षा श्रीकांत घुगरे, अश्विनी सतीश घुगरे, कुंभोजमधील सुजाता पांडुरंग शेडगे, हिंगणगावच्या सायली मयूर देसाई यांना अनुक्रमे 3 ते 5 क्रमांक मिळाले. मनीषा माने म्हणाल्या की, विभागातील महिलांना स्पर्धेच्या युगात प्रोत्साहन देण्यासाठी प्रवीण यादव युवा शक्ती चांगलं कार्य करत असून महिलांच्या उन्नतीसाठी त्यांनी सतत प्रयत्न केले आहेत. प्रवीण यादव यांनी सांगितलं की, तरुणांनी एकत्र येऊन समाज प्रबोधन आणि सणांची सकारात्मकता ऊर्जा जपणं हे आमचं उद्दिष्ट आहे. अशा उपक्रमातून एकता आणि सृजनशीलतेला चालना मिळते. कार्यक्रमाचं संयोजन युवा शक्ती टीम, स्थानिक स्वयंसेवकांनी यशस्वीरित्या पार पाडलं.